नमस्कार. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस. विरार येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू. विरार, जिल्हा पालघर येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी कार्यरत असलेल्या आणि बारा जुलै दोन हजार सातच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाने ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रातील तेवीस कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यास मान्यता. जिल्हा पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यानंतर त्यांच्याकडून जी पी एफची जमा झालेली रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांना जमा झालेल्या व्याजासह देणार. शासनाकडून देय असलेली सेवानिवृत्ती नि उपदानाची रक्कम तसेच निवृत्ती वेतनाची रक्कम तीन हप्त्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अदा करण्यात येणार. धन्यवाद.